नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. सालाबादाप्रमाणे याही वर्षी सहाव्या आदर्श माता पुरस्काराचं आयोजन जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं 31 ऑगस्ट 2024 रोजी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस, नरे, पुणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यावर्षी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सिस्टर लुसी कुरियन, जे की संस्थापक अध्यक्ष आहेत माहेर या संस्थेच्या, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपायुक्त मुंबई, IPS अधिकारी मान्य सौ अश्विनी सानप मॅडम हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि तीन पुरस्कारांची घोषणा आज संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला पुरस्कार आपण जो देतोय ते म्हणजे की आपल्या राज्याचे मुख्य सचिव मृद व जलसंधारणचे मान्य श्री सुनील चव्हाण साहेब यांच्या मातोश्री मान्य सुशीलाबाई चव्हाण मॅडम. त्याचबरोबर दुसरा पुरस्कार आपण पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांची आई माननीय रत्नप्रभा जगताप मॅडम. त्याचबरोबर तिसरा पुरस्कार आपण श्री राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला मॅडम यांना आपण त्या ठिकाणी देतोय. या पुरस्काराच्या मागे संस्थेच्या वतीने एकच त्या ठिकाणी आमचा विचार आहे, तो म्हणजे की ज्या महिलांनी आपली स्वतःची परिस्थिती नसताना देखील आपल्या मुलांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय, विज्ञान कोणत्याही क्षेत्रामध्ये देशसेवेसाठी, समाजाच्या सेवेसाठी आपली मुलं त्या ठिकाणी घडवलेली असतील, अशा माता की ज्या मातांना त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये कधी स्टेजवरती येण्याचं त्या ठिकाणी स्थान भेटत नाही किंवा पडद्याआडूनच आईचं कामकाज त्या ठिकाणी होत असतं, अशा मातांना स्टेज उपलब्ध करून द्यायचं. त्या मातांचा त्या ठिकाणी आदर्श हे दुसऱ्या मातांनी सुद्धा त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि प्रत्येक युवकाला देखील वाटलं पाहिजे की उद्या माझ्या आईचा देखील अशा पद्धतीनं सत्कार सन्मान व्हावा आणि त्याच्यासाठी देखील त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रेरणा जे घडलेले लोक आहेत त्यांच्याकडनं त्याच्यामध्ये घ्यावा. आणि म्हणून हा कार्यक्रम हा महिलांसाठी देखील आणि नवयुवकांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामधून ह्याच्यातून चांगला प्रेरणा त्या ठिकाणी मिळेल आणि लोक समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये करतील, हीच भावना आमची त्या ठिकाणी आहे. आणि हा कार्यक्रम 31 तारखेला पुण्यामध्ये होत आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद.